नमस्कार. भाद्रपद मासामध्ये येणारं गणपतीचं हे जे काही गणेश चतुर्थीचं व्रत आहे, या व्रतामध्ये बऱ्याचशा अशा काही गोष्टी आहेत की ज्या आपल्याला खूप आनंद देऊन जातात. गणपतीचं व्रत हे जितकं पुरुषांना प्रिय आहे तितकं महिलांना प्रिय आहे, तितकं तरुणांना प्रिय आहे आणि सगळ्यात जास्ती म्हणाल तर ते लहान मुलांना प्रिय आहे. मी तर असं पाहतो की लहान मुलं घरात असले म्हणजे गणपती बसवायचाच आहे. हां, Ganpati Bappa मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. मुलांचं एक गणपतीशी एक आगळं वेगळं आकर्षण आणि नातं आहे. आणि ते का आहे, ते कसं आहे, हे जर आपण थोडंसं जाणून घेतलं ना, तर एक गणपतीकडे पाहण्याचा एक नवा दृष्टिकोन आपल्याला त्याच्यातून मिळतो. मी माझ्या बाबतीत तुम्हाला सांगतो की मी लहान असताना मला पण असंच वाटायचं की आपण छान गणपतीची मूर्ती आणू, गणपती बसवू. मग मी बाबांच्या मागे लागायचो की बाबा मला पण असा गणपती, मोठा गणपती पाहिजे. त्यावेळेला माझ्या वडिलांनी काय केलं की तुला गणपती हवा आहे ना, मग चल आपण गणपती घेऊया. मला वाटलं बाबा आता आपल्याला मोठा गणपती विकत घेऊन देत आहे, पण बाबांनी तसं नाही केलं. माती आणली, तिला बारीक केली, ती गाळली, त्याच्यानंतर त्याच्यात पाणी घालून त्याचा तो गारा आणि असा गोळा बनवला आणि त्याच्यातून पाहता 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 हळूहळू एक गणपतीची मूर्ती साकार झाली. माझे वडील असे 21 गणपती बनवायचे आणि घरामध्ये असलेल्याच उपलब्ध साधनांनी, हळद कुंकू असेल, गुलाल शेंदूर असेल, जे जे काही असेल त्याच्यातून एक नैसर्गिक रंगसंगती त्याच्यामध्ये लावून आणि तो गणपतीच्या त्या मूर्त्या गोरगरीब ज्यांना मूर्ती विकत घेण्याची क्षमता नाही आहे, आर्थिक स्थिती नाही आहे, अशांना ते भेट द्यायची. आणि त्यांनी मला त्यावेळेला जवळ बसवावं आणि म्हणायचं की तू पण घे, बनव गणपती. मग त्यांच्याकडे पाहून मी कसा तरी ओबड धोबड काहीतरी तो गणपती बनवायचो. पण करता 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 एक दिवस असा आला की मला बऱ्यापैकी ती मूर्ती बनवता आली. खरं सांगायचं म्हणजे बाजारामधून एखादा गणपती मी विकत आणण्यापेक्षा हा जो गणपती मी बनवला ना, तो माझ्या हातून बनवण्याचा जो काही आनंद आहे तो आनंद काही वेगळाच आहे. आज मी तुम्हाला सांगतो, गणपती बाजारामध्ये एकाहून एक आकर्षक मूर्त्या तुम्हाला पाहायला मिळतील. आणि आता तर काय वेगवेगळे ट्रेंड आलेले आहे. क्रिकेट खेळणारा गणपती, सतार वाजवणारा गणपती, तबला वाजवणारा गणपती, कधी राजकीय प्रसंगाप्रमाणे काही घडलेल्या घटना असतील तशा. आता मागे कोरोनाचा काळ गेला, मास्क लावलेला गणपती, सॅनिटायझर, असं एक ना अनेक प्रकारच्या गणपतीचा हे आलेला आहे. पण ज्या पद्धतीने हे सगळं होते आहे त्याच्यापेक्षा ही हा उत्सव, ही संस्कृती ज्या पद्धतीची आहे त्याचा जर एक थोडासा बारकाईने अभ्यास केला तर लक्षात येते की आपण किती आपल्या नैसर्गिक आनंदाला घालून बसलेलो आहोत. बघा, गणपतीची मूर्ती तुम्ही मुलांना बनवायला लावा. सुरुवातीला चुकतील, नाही जमणार, तुम्ही बनवा. याच्याने काय होते बघा, ती मूर्ती बनवत असताना एक डोक्यामध्ये कल्पना चित्र तयार होते. गणपती बाप्पा कसा आहे, त्याची सोंड कशी आहे, त्याचा दात कसा आहे, त्याचं पोट कसं आहे, हे डोळे कसे आहेत, कान कसे आहेत, तर एक असं एक चित्र आपल्या डोळ्यासमोर त्याचं तयार व्हायला लागून जाते. त्याच्यातून एक उत्तम मेडिटेशन पण होते. पुन्हा त्याच्यातून मातीच्या दृष्टीने पृथ्वीतत्व असेल, पाण्याच्या दृष्टीने जलतत्व असेल, या सगळ्या पंचमहाभूतात्मक शक्तींचा सुद्धा आपल्याला कळत न कळत त्या ऊर्जा त्याच्यातून प्राप्त होत असतात. आणि काहीतरी निर्माण करण्याची जी एक नवीन विचार, एक नवीन कल्पकता, त्या माझ्यातून काहीतरी निर्माण होण्याची जी माझ्या आतमध्ये जी क्षमता आहे ती जिथे या कृत्रिमतेमुळे थांबते आहे तिचा एक उदय, तिचा एक उगम याच्यातून होत असतो. आणि हेच तर खरं गणपतीचं स्वरूप आहे. त्याला बुद्धीचा दाताच म्हटला गेलेला आहे. तो याच्यासाठीच की त्याच्यातून काय निर्माण होत असते. आणि म्हणून गणपतीची मूर्ती ही बनवत असताना त्या मुलांना तुम्ही बघा, होऊ द्या, थोडे कपडे खराब होतील, थोडं हात मातीत भरतील, पण खूप एक आगळा वेगळा आनंद तुम्हाला त्याच्यामध्ये मुलांना पाहायला मिळेल. आणि केवळ गणपतीच्याच मूर्तीच्या बाबतीत नाही, मुलांमध्ये काहीतरी मी स्वतः निर्माण करण्याची वृत्ती त्याच्यातून जन्माला येईल. आणि हाच तर खऱ्या अर्थाने त्याच्या मागचा आशय आहे. म्हणून गणपतीची हे करत असताना अथर्व शीर्षामध्ये पहा तसं वर्णन आलेलं आहे. त्वं वाङ्मयस्तं चिन्मयः त्वमानंदमयस्तं ब्रह्ममयः त्वं सचिदानंद द्वितीय असि त्वं प्रत्यक्षं ज्ञानमयो विज्ञानमयो असि. सर्वं जगदिदं तत्व जायते, सर्वं जगदिदं तत्व तिष्ठति, सर्वं जगदिदं त्वयि लयिष्यति, सर्वं जगदिदं त्वयि प्रत्ययति. त्वं भूमिरापो नलो अनिलो नभः त्वं चत्वारि वाक्पदानि त्वं गुणत्रयातीता त्वं देहत्रयातीता त्वं कालत्रयातीतः त्वं मूलाधारस्थितो असि नित्यम. असे वर्णनच सगळं गणपतीचं त्याच्यामध्ये आलेलं आहे.
ज्ञानमय विज्ञानमय असे, त्याच्यामध्ये ज्ञान विज्ञानाची अशी काही उत्तम सांगड घातली गेलेली आहे. आणि म्हणून या गणेश उत्सवामध्ये मी आग्रह करीन तुम्हाला की ह्या वेळचा गणपती हा मग मुलांना सांगा. मला आठवते एकदा मी जळगावच्या जवळ एक पद्मालय म्हणून गणपतीचं स्थान आहे, तिथे रिद्धी सिद्धी गणेशाच्या दोघंही अशा मूर्तीच तिथे स्थापित आहे आणि एक शिबिर आम्ही त्या ठिकाणी घेतलं होतं. त्या शिबिरामध्ये मी तरुण मुलामुलींना हाच एक उपक्रम दिला होता की तुम्ही तुमच्या हातून ही मूर्ती बनवा, कशी बनवाल. तर त्यांनी फार म्हणजे बनवताना त्याचा आनंदही घेतला आणि खूप सुंदर मूर्ती काही होईल कमी जास्ती होते, पण त्या याच्यामध्ये त्यांची जी एकाग्रता झालेली आहे, हे वापरू का ते वापरू का, इथे कसा रंग वापरला पाहिजे, हे कसं, अरे ह्याचे डोळे कसे झाले, तर या सगळ्या याच्यातून खूप छान अशा पद्धतीचं एक हे निर्माण. आणि पुन्हा सांगतो की तुम्ही म्हणाल की हे तुम्ही काय सांगताय, पण पुन्हा मी पुन्हा तेच वाक्य रिपीट करून सांगेल की आपल्या आतमध्ये सुप्त असलेल्या ज्या गोष्टी आहेत, ज्या या कृत्रिमतेच्यामुळे आज सगळं रेडीमेड असल्यामुळे तिथे कुठेतरी एक हे लागून गेलेलं आहे. जसं पूर्वी पाढे पाठ करावे लागत होते, मग कॅल्क्युलेटर आलं, आता तर मोबाईलमध्ये ऑल इन वन सगळं हातामध्ये आलेलं, आता काही पाठ करावं लागत नाही, बुद्धीला त्रास द्यावा लागत नाही, सहजच. तर अशा करण्यामध्ये मग पाककृती असतील, आणखीन काही गोष्टी असतील, तर त्या आता सुप्त याच्यामध्ये ज्या चालल्या गेलेल्या आहेत त्या सुप्त माझ्यातल्या सुप्त शक्तींना प्रकट करण्याचं जे माध्यम आहे तेच गणेश तत्व आहे. आणि तिथेच बुद्धीचा संबंध आहे, म्हणून त्याला बुद्धीचा दाता असं म्हटलेलं आहे. आणि म्हणून गणेश उत्सव साजरा करत असताना केवळ मुलांनी डीजे लावून किंवा आणखीन त्या याच्या पद्धतीच्या गाण्यांवर नाचणे, कुदणे किंवा आणखीन काहीतरी जे काही आज त्याच्यामध्ये घुसू पाहतात त्या वेगवेगळे प्रकार, तर त्या पूर्वी व्याख्यानमाला असायचे, कीर्तनं असायचे, मोठमोठ्या चांगल्या वक्त्यांचे त्याच्यामध्ये भाषणं असायची, काही बौद्धिक असायचं. तर अशा पद्धतीने गणेशाच्या उत्सवाकडे पाहिलं जात असायचं. मग गणपती असतील, सरस्वती असेल, शारदा असेल, या सगळे उत्सव आमच्या परंपरेमध्ये आज लुप्तप्राय स्थितीमध्ये आहेत. आणि जे काही आहेत थोडेफार त्यांना ज्या पद्धतीचं स्वरूप दिलं जाते आहे ते पाहता त्याच्यातला जो काही गर्भित भाग आहे तो दुरावत चाललेला आहे. म्हणून केवळ गणपती म्हणजे एक अशाच पद्धतीचं किंवा पूजा, मोदक, दुर्वा या सगळ्या गोष्टींना त्या त्याच रूपाने महत्त्व आहेच, पण हे करत असताना त्याच्या मागचा खरा आशय हा असेल तर आमच्या मुलांना गणपती का बसवून देतो आम्ही, का त्यांना अशी आरास करायला लावतो? आपण आयतं डेकोरेशन आणून घरामध्ये सजावट करतो की नाही? मुलांना करू द्या, पताका कशी कापावी, वर कशी लावावी, या सगळ्या गोष्टी मुलांना त्यांच्या स्वहस्ते करू द्या. आणि हे करत असताना ते कसंही झालेलं असेल ना, तर मुलांची प्रतिक्रिया तुम्ही पहा, अरे इतकं सुंदर झालेलं आहे ना की असं कोणालाच जमलेलं नाही आहे. असं करता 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 हळूहळू ते त्याचे फोटो काढतील, व्हिडिओ बनवतील, स्टेटसला लावतील, आणखीन सगळ्यांना सांगतील बघा मी कसा गणपती बनवलेला आहे यावेळेला. तुम्हाला सांगतो, याच्यातून कळत न कळत माझ्यातलाच मीच मला जागा करत असतो आणि एक गुणात्मक बौद्धिक असा विकास या गणपतीच्या त्या माध्यमातून होत असतो. म्हणून मला वाटते की हे सण, हे उत्सव, ही संस्कृती जर जिवंत ठेवायची असेल, पुढे न्यायची असेल, वाढवायची असेल, तर मला वाटते माझा त्याच्यातला सहभाग हा अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि मीच नसून केवळ ते सगळं फक्त पैशाने येऊन हे होत असेल तर जस्ट ओनली सेलिब्रेशन आणि एक तो भाग त्याच्यातून होतो, पण त्याचा निखळ आनंद मिळत नाही. म्हणून आपल्यातला आपलाच आनंद जर तम सचिदानंद द्वितीय तो आनंद आपल्याला जर आपल्याला मिळवायचा असेल तर याच्यामध्ये ज्ञान विज्ञानासहित आनंद आहे आणि तो तुम्हाला सर्वांना मिळावा ही गणेशाच्या चरणी प्रार्थना करतो आणि तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. जय श्रीनाथ.